व्यवस्थित माहिती दिले दिले ओके ओके मग त्यानंतर तुम्ही मशीन त्या पद्धतीने शेती करायला चालू केली आम्ही बघाय गेलो त्याविषयी घेऊन आला ते मी नवीनच काकडी केली होती त्या वेळात बरं मग ती वापरली माझी ती एक दिवस आड करून दोन टन माल निघत किती गुंट्यामध्ये वीस गुंठ्यात ते सतरा अठरा तोड सतरा ते अठरा तोड्या झाल्या आणि टोटल माल किती टन निघाला टोटल माल माझा वीस टन चांगला निघाला वीस टन चांगला बाकीचा जनरल माल निघाला नमस्कार शेतकरी मित्रांनो नमस्ते मी राहुल टोपले संस्थापक मिशन ऑर्गॅनिक आपल्या संस्थेची परंपरा आपला नियम आपण प्रत्येक कष्टकर्च्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त भेटण्याचा प्रयत्न करतो त्याचा उत्साह वाढवण्याचा प्रयत्न करतो आणि जे मशीन ऑर्गॅनिक बरोबर जे शेतकरी रसायनाला सोडून निसर्गाकडे येत आहेत याचाच अर्थ नैसर्गिक शेती करतायत विषमुक्त शेती करतायत अशा माझ्या कष्टकरी धाडसी प्रयोगशील आणि आध्यात्मिक शेतकऱ्यांना आपण नेहमीच भेटून त्याचं कौतुकही करतो आणि त्यांनी ज्या पद्धतीनं त्यांच्या शेतामध्ये जे प्रयोग केलेले आहेत ह्या प्रयोगाला महाराष्ट्रभर लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओचा हा अठ्ठास आहे आणि तोच हा प्रयत्न तोच हा प्रयोग आज माझ्याबरोबर माझे कष्टकरी शेतकरी मित्र नेताजी पाटील कोल्हापूर जिल्ह्यामधील दिल, कागल तालुक्यातील हे छोटस कौलगे नावाचं गाव आहे महाराष्ट्र आणि कर्नाटक या सीमेला लागून असलेलं हे गाव कौलगे यांच्या गावाजवळच साखर कारखाना आहे कौलगे तालुका कागद कौलगे तालुका कागल आणि इथून निपाणी जवळ आहे आणि आपाचीवाडी हे श्री क्षेत्र जवळ आहे इथून नाथांचं क्षेत्र आहे ही पुण्यभूमी आहे ह्या ठिकाणी नेताजी उर्फ बापू त्यांचं लोकल नाव बापू आहे हे अतिशय कष्टपूर्वक शेती करतायत त्यांच्या कुटुंबाबरोबर गेले दोन वर्ष मिशन ऑर्गॅनिकच्या सहकार्याने मार्गदर्शनाने त्यांनी अनेक विविध प्रयोग केलेत मी आज त्यांना प्रथम भेटलो पण ह्या माणसाचं विशेष कौतुक ह्यासाठी आहे गेली अनेक वर्ष ह्या माणसा माणसानं रसायन वापरलेलं नाही आज शेतामध्ये आल्या आल्या मला ते जाणवलं कारण जमिनीचा कर्भाव अतिशय सुंदर आहे जमीन मऊ भुसभुशी झालेली आहे याचाच अर्थ मित्रांनो ह्या माणसाला नैसर्गिक शेतीविषयी आस्था आहे आणि नैसर्गिक शेतीविषयीचं पूर्ण ज्ञान आहे विविध प्रकारच्या नैसर्गिक स्लऱ्या करून सोडणं विविध प्रयोग करणं हा यांचा स्थायी भाव आहे आणि भगवंतानं ह्या माझ्या प्रयोगशील कष्टकरी शेतकऱ्याला त्याच्या त्या प्रयोगशीलतेसाठी अमाप दान त्याच्या पदरामध्ये टाकलंय आज आपण त्यांच्याशी भेटायला आलोय आता आपण ज्या प्लॉटवर उभारलो आहोत हा काकडीचा प्लॉट आहे एकोणतीस गुंटी प्लॉट आहे हा सव्वीस गुण सव्वीस गुंट्याचा प्लॉट आहे याच्या तोड्या सुरू झालेल्या आहेत त्याचंही आपण त्यांच्या तोंडून आता प्रयोग ऐकूया याच्या आधीसुद्धा त्यांनी वीस गुंट्यामध्ये घराच्या जवळ काकडी केली होती टोमॅटो केलेला आहे केळीची बाग केलेली आहे विविध प्रकार भेंडे लावलेले आहे हे सगळं त्यांनी बिना रसायन केलेलं आहे ऐकताय ना मित्रांनो चिमुडभर सुद्धा रसायन बापूनी त्यांच्या चिरंजीवाने वहिनी साहेबांनी वापरलेलं नाही बिना रसायनाचा सुंदर प्लॉट केलाय अनेक शेतकऱ्यांना माझा हा जोडून म्हणणं नेहमीच सांगणं आहे ज्या लोकांना अजूनही भीती वाटते की रसायन घातलं नाही तर माझ्या शेतामध्ये उत्पन्न येणार नाही त्या सर्व लोकांसाठी आज हे माझ्या खंबीर शेतकरी काय सांगणार आहे ते ऐका तो किती पैसे मिळवतोय ते ऐका आणि मग तुम्ही विचार करा की नैसर्गिक शेती फायद्यामध्ये आहे की तोट्यामध्ये आहे आपण सुरू करूया बापू नमस्कार नमस्ते तुम्ही शेतकऱ्यांना आज हा लाखो लोक हा व्हिडिओ बघणार आहेत तुम्ही तुमचं संपूर्ण नाव गाव पत्ता जरा सांगा सगळ्यांना माझं नाव नेताजी कृष्णा पाटील दहा कौलगे तालुका कागल जिल्हा कोलाना कोल्हापूर तुम्ही मला बापू सांगा की पहिल्यापासून तुम्ही नैसर्गिक शेती करताय तुम्ही रसायन वापरत नाही मी जवळजवळ जवळ वीस वर्ष आली सतरा अठरा वर्ष आली मला ओके मी ते रासायनिक फक्त रासायनी जे वापरतोय फक्त ते नदीकडे वापरतोय हा पण तुम्ही बाकी कुठल्याही प्लॉटला आहे तिथे मी पुराचे वापरतोय कधीही या माणसानं घराजवळच्या प्लॉटला रसायन वापरलेलं नाही इतक्या वर्षांमध्ये तुम्ही कधी तोट्यात आलाय नाही ऐकता तुम्ही नाही तो रसायन वापरत नाही तर सुद्धा हा माणूस भरघोस फायद्यामध्ये आहे माझं हेच वारंवार म्हणणं आहे जी लोक घाबरत आहेत ज्या लोकांना अजूनही विश्वास नाही आहे त्यांनी ह्या माणसाचा ऐका यांचा अनुभव ऐका नैसर्गिक शेती करा आणि व्यवस्थित उत्पन्न मिळवा आता तुम्ही मला सांगा मिशन की मिशन ऑर्गॅनिक एक वर्षभरापूर्वी तुम्हाला कळालं असं बोलता बोलते ते व्हिडीओ बघता हा सेंद्रिय याच्यावर मला तुमचा व्हिडिओ मिळाला सापडला बर बर त्याच्यामुळे मला मी डायरेक्ट तुमच्या मेन आमचे मित्र एक खोद साहेब आहेत बरं आम्ही दोघे जण तिथे जागेला आलो आग्राला गेला मग तिथे माहिती इथे नाही तुम्हाला ऑफिसमध्ये माहिती मिळाली व्यवस्थित मिळाली मिळाली व्यवस्थित माहिती दिली व्यवस्थित ओके ओके मग त्यानंतर तुम्ही मशीन त्या पद्धतीनं शेती करायला चालू केली आम्ही बघाय गेलो अन्नपूर्णा घेऊन अन्नपूर्णा बाटले आणि आला ते मी नवीनच काकडी केली होती त्या वेळात बरं मग ती वापरली माझी ती एक दिवस आड करून दोन टन माल गेलं एक दिवस आठ टन दोन टन किती गुंठ्यामध्ये वीस गुंठ्यात तुम्ही हे लक्षपूर्वक आहे का मागील वर्षी बापूंनी जेव्हा अन्नपूर्णाने भूसुधारक वापरलं भूसुधारकची एक पुडी जी अडीच हजार रुपयाला आहे आणि अन्नपूर्णाची एक लिटरची बाटली जी आठशे रुपयाला अशा दोन बाटल्या चार हजार शंभर रुपयाचं औषध ते घेऊन आले होते मागच्या वर्षी आणि त्यांनी वीस गुंट्याच्या काकडीला त्याचा प्रयोग सुरू केला आता ते सांगतायत की एक दिवसा आड काकडीच्या तोड्या सुरू झाल्या ज्या दोन टनच्या होत्या अशा तुम्ही किती तोड्या केल्या एकूण किती तोड्या झाल्या तुमच्या तो सतरा अठरा तोडला सतरा ते अठरा तोड्या झाल्या आणि टोटल माल किती टन निघाला टोटल माल माझा वीस टन चांगला निघाला वीस टन चांगला माल त्याचा जनरल माल निघाला वीस टन चांगला माल आणि बाकी जनरल माल निघाला तुम्ही मला सांगा त्याचे एकूण पैसे किती झाले त्याच तीन लाख रुपये झाले तीन लाख रेट कमी असल्यामुळे रेट काय लागला रेट तुम्हाला पंधरा रुपये सोळा रुपये आहे बरं नऊ रुपये शेवट नऊ नऊ चार साधारण तुम्हाला बारा चौदा रुपये दहा चार तरी बारा चौदा मिळाला तुम्हाला बारा ते चौदा रुपये पावतीवर हिशोबच केला हिशोबच केला सगळ्या पावत्या ठेवलेल्या हा माणूस सगळा हिशोब ठेवतोय त्यांनी मला पावत्या दाखवल्या मागाशी मित्रांनो ऐका वीस गुंठ्याच्या काकडीच्या प्लॉट मध्ये ह्या वाघानं वीस टन काकडी काढलेली आहे आणि प्लस खराब थोडी वाकडी वगैरे ती वेगळी ती पकडलेलीच नाही साधारण बारा ते चौदा रुपयाचा दर त्यांना ऍव्हरेज मिळाला आता ते सांगतायत तीन लाख रुपये त्यांनी मिळवले औषध किती लागलं चार हजार चार हजार शंभर ऐकताय तुम्ही चार हजार शंभर रुपयाचं औषध मला असलं ते सांगताना तीन लाखाचं उत्पन्न आता त्याला लागणारं मल्चिंग त्याला लागणारा मजूर खर्च हा सगळा त्यांनी मला सांगितला सतरा अठरा हजार रुपयेच मजूर लागले सहा हजार रुपयाचं मल्चिंग लागलं म्हणजे साधारण पंचवीस हजार रुपये हा त्यांचा मजुरीचा खर्च आला मल्चिंग आणि मजुरीचा मिळून आणि चार हजार रुपये हा आमचा मिशन ऑर्गॅनिकच्या औषधांचा खर्च आला औषध आणि मजूर या सगळ्याचा खर्च त्यांचा तीस हजारच्या वर गेला नाही बरोबर तीस हजारच्या आसपास खर्च आला आणि उत्पन्न आलं तीन लाख रुपये किती महिन्यामध्ये दोन दोन अडीच मिळे अडीच महिन्यामध्ये तीन लाख रुपयाचं उत्पन्न तीस हजार रुपयेचा खर्च दोन लाख सत्तर हजार रुपये नेट प्रॉफिट तीन महिन्यामध्ये तुम्ही मला मित्रांनो आता सांगा ऊस परवडतो की माळू परवडत कळालं ऊसामध्ये अर्ध्या एकरच्या ऊसामध्ये किती उत्पन्न येत असं म्हणायचं तुम्हाला आत्ताच मला बापूने सांगितलं ह्या वाघामध्ये वीस तीस टनाच्या वर उत्पन्न येत नाही बारा चौदा महिन्याला आणि ह्या वाघानं दोन अडीच महिन्यामध्ये वीस गुंठे म्हणजे अर्धा मध्ये दोन लाख सत्तर हजार रुपये मिळवले कष्ट आहेत निश्चित कष्ट आहेत पण धाडस महत्वाचा आहे विश्वास महत्वाचा आहे यांनी वीस गुंठ्याच्या प्लॉट मध्ये अडीच पावणे तीन लाख रुपये मिळवलेत आता ह्या प्लॉटला लागवड नाही या ला लागवड घातली नाही सुंदर प्लॉट आहे काकड्या आता मी खाऊन बघितले तुम्हाला एक मिनिट कॅमेरा द्या तुम्ही सर्वजण बघा की काय काय पद्धतीने इथे काकड्या लागलेल्या आहेत प्लॉट किती हिरवागार आहे बघताय तुम्ही ह्या सुंदर प्लॉटला एक कण भर सुद्धा रसायन घातलेलं नाही विश्वास बसतो तुमचा डोळ्यानं बघताय तुम्ही आणि सुंदर काकड्या लागलेल्या आहेत हे बघा फळ धावणं कधी सुंदर आहे दिसतंय तुम्हाला निरोगी आहे विषमुक्त आहे चांगल्या पद्धतीचं फळं लागलेली आहेत फुलं प्रचंड भरलेली आहेत प्लॉटला आता एक दिवसाट ही पण काकडी तोडायला सुरू आहे त्यांनी काल काकड्या तोडलेल्या आहेत पहिला दुसरा आहे पाचशे किलो तोडा आला ना पहिला पाचशे किलो पहिला पाचशे किलो आला पाचशे किलो एक दिवस आड करून एकटा एक टन गेला ऐकताय तुम्ही पहिला तोडा ट्रायलचा काढलेला पाचशे किलोचा आला आता काल त्यांनी काढलाय तो एक टनाचा आलेला आहे उद्या तोडाला आता काकडी पूर्ण भरलेली आहे प्लॉटला पूर्ण मी आता बघतोय सुंदर काकडी भरले हे दिसतेय का तुम्हाला हे बघा आणि अत्यंत महत्वाचं म्हणजे बापूने मला आत्ता सांगितलं बापू मागच्या वर्षी किंवा आत्ता जेव्हा तुम्ही हे सगळं मिशन आरोग्याच्या पद्धतीने केलं फक्त अन्नपूर्णाची फवारणी केली बरोबर हो हो मला एक सांगा की तुम्हाला संपूर्ण प्लॉट सुरू होऊन जाईपर्यंत परें, संपेपर्यंत मागच्या वर्षी देखील आणि आत्ता देखील कुठल्या प्रकारचा रोग अटॅक बुरशी बुरशी काय आलं काय तुम्हाला नाही नाही रोग काही आले ऐकताय मित्रांनो अन्नपूर्णा हे अत्यंत ताकदवान नैसर्गिक झाड पाल्याचा काढा आहे शेतकरी त्याच्या प्लॉट मध्ये उभारला आहे त्याची लक्ष्मी आहे ती तो खोटं नाही बोलणार कुठल्याही प्रकारचा रोगराई आलेली नाही भाजपाला करणाऱ्या सर्व मित्रांना माझी विनंती आहे आता भाजपाला करत असताना किती प्रकारचा औषध मारता आहे किती प्रकारची रोगराई हा यांचा चिरंजीव बघितला नाव पाहतो सगळ्या श्रीधर नेताजी पाटील बी सी ए करतोय मुलगा उच्च शिक्षित आहे पण तो त्यांच्या वडिलांच्या बरोबर शेतामध्ये रात्र राबतोय आज वडिलांना तो मदत करतोय मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांची मुलं मुलींना मुद्दाम बोलवतो आज हा वाघ इथं आहे हे भारताचं भवितव्य आहे ह्या मुलग्याला शेतीची गोडी आहे आज वडिलांच्या बरोबर वर सगळा हिशोब करतोय सगळ्या गोष्टी पॅकेजिंग पासून मार्केटपर्यंतच्या सगळ्या गोष्टी तो हा मुलगा करतो आहे आणि हे भारताचं शेतीतलं भवितव्य ही मुलं पुढे जाऊन सुंदर शेती करणार आहेत कारण ह्या मुलग्याला शेतीची गोडी लागलेली आहे आज याच्या वडिलांनी अडीच महिन्यामध्ये काकडी किती काढली पावणे तीन लाखाची कुठं बाळ नोकरी आहे मला सांग की महिन्याला लाख रुपये पगारातली स्वतःच्या घरात राहून हे अडीच स्टार्टिंग असेल काय म्हणजे काय हा बी बी मी पाकिट आणले हा बी पाकिट आणल्यानंतर घेणे अन्नपूर्णा मध्ये बी सगळे केले बी प्रक्रिया क्रिया बरोबर मी टोकले टोकणले मग आता एकविसाव्या दिवशी घेणे हा काय फळ पडलंय माझ्याकडे माझ्याकडे फोटो आहे त्याचा ऐकता हे तारीख एकवीस मिशन ऑर्गॅनिक छोट्या छोट्या गोष्टींचं मार्गदर्शन करतं पण मित्रांनो तुम्हाला ते संपूर्ण ऐकता यायला पाहिजे तुम्हाला त्यावर विश्वास बसला पाहिजे शेजारी से, म्हटलं तु, तु, तुझी एवढी कशी काही काकडी एकवीस दिवसाचे फुल आले म्हणाले फोटो पण एकविसाव्या दिवशी मारले अठरा दिवसा मारले मी तार तारीख मारली ज्या दिवशी बी टोकरली त्या दिवशी फोटो मारलेला आहे अत्यंत अभ्यास माणूस आहे प्रत्येक गोष्ट फोटो मारलेला आहे तारीख लिहून ठेवली आहे त्याला आणि फोटो तारखा येतो फोटो तारखा आहेत ऑफिस मधून मार्गदर्शन केलं होतं बीज प्रक्रिया ही अत्यंत महत्वाची असते अनेक वेळा सांगितलं म्हणून त्याच्यामुळे संस्थेचे आमचे अजित हरेर जे शेती अधिकारी आहेत त्यांनी यांना सांगितलं होतं की बीज प्रक्रिया केल्याशिवाय प्लॉट लावू नका वारंवार आम्ही सगळ्यांना सांगतो आज त्या बीज प्रक्रियेचा अनुभव यांनी सांगितला विचाराच्या आधी एकविसाव्या दिवशी फुल पडलेलं होतं असं पडतं का कधी शक्य नाही बरं का नॉर्मल मध्ये हे चालू आहे ना रोप लावले नाही आपण टोकली केलं रेट लावलेलं नाही बिया टोकणलेल्या आहेत आज बीज प्रक्रिया अन्नपूर्णाच्या द्वारे केल्यानंतर एकविसाव्या दिवशी फुल पडलं म्हणजे अत्यंत लवकर फूल आणि फळ धरलेलं आहे आज त्यांनी सांगितलं की शेजारचे शेतकरी त्यांना विचारत होते एवढ्या लवकर कसं काय तुम्हाला फुल आलं आणि फळ लवकर कशी आली अन्नपूर्णामुळे आली आम्हाला भा... शेजारी माहिती काय हा त्याला बेसळ दोषतात बेसळ ओके रासायनिक रासायनिक हा मी म्हणलं औंदा म्हटलं मी आता गेल्या वर्षी ऊस भात नदीन गेले म्हणले ऊस गेला म्हणलं पाण्या त्याच्यावर काय केलं औंधामध्ये पडलं म्हणायचे म्हणते पडदे म्हणलं आता तुम्ही ऐकलं का बापू काय सांगितलं की शेजारचे शेतकरी त्यांना सांगत होते की बाबा तुम्ही लागवड टाका बेसर डोस टाका पण ह्या वाघाने त्यांना काय उत्तर दिलं माझ्या रानामध्ये मा पीक नाही आलं तरी चालेल पाण्याने वाहून गेलं असं समजतो पण मी रसायन वापरणार नाही मिशन वगैरेच्या तंत्रानच मी हा प्लॉट करणार कारण एक अनुभव मागच्या वर्षीचा त्यांच्या घाटीशी होता ह्या प्लॉटला त्यांनी कुठल्याही प्रकारचं रसायन कुठलाही बेसलडोस डोस डीएपी युरिया लागवड टाकलेली नाही तणनाशक मारलेलं नाही कुठलाही रासायनिक फवारण्या केलेल्या नाही बरोबर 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 संपूर्ण नैसर्गिकरित्या ही काकडी केली आहे जी आता पहिले तेवढे टनानं सुरू झालेले आहेत आता प्लॉट फुलायला चालू आहे पुढे जाऊन तो दीड दोड टनला जाणारच आहे ह्या वर्षीचा हिशोब सुद्धा ठेवूया मागच्या वर्षी ठेवलेली ठेवलेलं आहे मागच्या वर्षी यांनी वीस गुंठ्याला वीस टन काकडी काढलेली होती ज्याचे खर्च वजा जाऊन तीन दोन लाख सत्तर हजार रुपये मिळवलेले आहेत आता ह्या वर्षी पण हा माणूस हे पैसे मिळवणार आहे त्यांच्या घराजवळ मी आता बघून आलो टोमॅटोचा प्लॉट आहे तो देखील विषमुक्त आहे अन्नपूर्णाच्या आणि बुजवाराच्या ताकदीचा आणि त्याच्या शेजारी केळीचा प्लॉट आहे तुम्हाला माहिती आहे ना आपले केळीचे काय व्हिडिओ आहेत आता यांचा पण केळीचा व्हिडिओ घ्यायचा पुढच्या वेळेला आणि स्पेशली टोमॅटोचा व्हिडिओ घ्यायचा आहे आता टोमॅटोचे तोडे आज उद्यापासून चालू होणार आहेत अजून एक पंधरा दिवस महिन्याने पुन्हा मी येऊन त्यांचा तो व्हिडिओ घेणार आहे आणि टोमॅटोचं सुद्धा उत्पन्न किती आलं हेही तुम्हाला मी सांगतो मी नेहमी सांगतो मित्रांनो रसायन सोडा आणि निसर्गाकडे चला आज माझे हे खंबीर शेतकरी हा तरुण माणूस आहे आज सुंदर शेती करतायत नैसर्गिक शेती करतायत कुठल्याही प्रकारची रोगराई त्यांच्या प्लॉटला आलेली नाही येणारच नाही कारण हे स्वतः पहिल्यांदा सकारात्मक आहेत आध्यात्मिक आहेत आणि ज्या प्रामाणिकपणे ते कष्ट करतायत ज्या श्रद्धेनं कष्ट करतायत भगवंत त्यांच्या मागे उभा राहिलेला आहे आज ते पैसे मिळवत आहेत पण याच्यापेक्षा अत्यंत महत्वाची जी गोष्ट आहे ती त्यांना विचारूया बापू हे शेती करताना तुम्हाला आनंद समाधान किती मिळतंय समजायला काय टेन्शन नाही का टेन्शन नाही नाही तुला काय ఇక్కడ అని వాడతా గరాక భూ భూ సుధారా కే आता बापूने सांगितलेलं या चिरंजीवाने सांगितलेलं महत्वाचं वाक्य अतिशय आनंदी समाधानी आहेत लोकडा आल्यानंतर बघितल्यावर समाधान वाटतं घरी जाऊ असं वाटत नाही आता, आता इथे रासायनिक वाले आहेत ती उठल सुद्धा एक दिवस खाडले दररोज पंप खाल्ले नाही दररोज पंप हा तिथे बघितलं की ते रासायनिक वाले काय उडू एक दिवस खाडले तुम्ही आता याचं शेड्यूल कसं केलंय फवारणीच एक अकरा एकवीस ऐकलं रासायनिक बाबा आपला ऑर्गॅनिक बाबा विसरला तो आठवतो तुम्हाला औरंगाबाद आपल्या त्या मित्रानं जयेश जयेश भाईनं ज्या पद्धतीनं एक वाद घालून दिली आहे मिशन ऑरगॅनिकच्या सगळ्या शेतकऱ्यांना आज हा माणूस बघा इथून चार पाचशे किलोमीटरवर औरंगाबाद आहे पण आमच्या जयेशनं माझ्या त्या लाडक्या मित्रानं ज्या पद्धतीनं शेड्यूल तयार केलं ते के शेड्यूल आज महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरचा हा शेतकरी पळतोय एक अकरा एकवीस तीन फवारण्या एक तारखेला एक फवारणी अकराला एक फवारणी एकवीसला एक फवारणी महिन्यात फक्त तीन फवारण्या आणि भूसुधारक पुन्हा पाच पंधरा पंचवीस ह्या पद्धतीने ही लोक शेती करतायत मी वारंवार सांगतो शेड्यूल चुकवू नका या पद्धतीचं भरघोस उत्पन्न भरपूर पैसा आणि अमाप समाधान आज हे लेखांची जोडी सुंदर आम्हाला भेटली आज दोघा आनंदी समाधानी आहेत तुम्ही बापू तुम्हाला अजून काय यात वेगळे अनुभव आले हे काम करत असताना तर लोकांना सांगा काय नाही याच्या हिच्या दिवशी रासायनिक आता करते मी शेजारला बघतोय विषय ते म्हणतेच तुम्हाला सगळे म्हणतात औषध कौ मार्थ तुमचा चांगला आहे असं तसं मला म्हणत असतात म्हणतात इतर लोकांना सुद्धा आसपासच्या लक्षात आलंय की बापू काहीतरी गंमत आहे औषध न मारता म्हणजे फक्त महिन्यातल्या तीन फवारण्या आता मुलगा सांगतोय की रासायनिक वाले दररोज पंप घेऊन आहेत बघितला आता मी खव्या बिवारी ताप नाही काय नाही चवीला चांगले काकडे नैसर्गिक पद्धतीमध्ये चवीमध्ये फरक पडतोच मित्रांनो आज यांनाही तो माहिती आहे आणि इतके घरात साडे सहा हजार फूटला नाही सहा हजार फूट बरं इथलं घरासलं आता मी काय आहे तिथे एक स्लरी फिल्टर मिळालाय खुर्किराचं आणला ओके तिथलं की डायरेक्ट अकराशे लिटरची टाकी अकराशे टाके त्याच्यामध्ये कस अकराशे लिटरची टाकीत राहील सोडून द्यायची एकदम सोडून द्यायची तिथे एक व्हॉल ठेवलाय तिकडे ठेवून बघितलं काय तंत्रज्ञान किती पुढे निघालय आणि माझा हा तरुण शेतकरी करतो जीवागृत तयार करतो घर साधारण एक दीड किलोमीटर असलाय दीड दोन किलोमीटर सहा हजार फुट लाईन आहे साडेसहा हजार फुटाची लाईन आहे घराजवळ फिल्टर बसवला आहे आज तिथून ते इकडं ह्या शेतावर एका व्हॉलवर स्लरी आणि भूस्वारक सोडायचं प्लॅनिंग त्यांचं चालू आहे बघा शेतकरी माझा तंत्रज्ञानानं किती पुढे निघाला आहे आज हे जे शेतकरी आहेत हे मिशन ची ताकद आहेत आणि आमची सुद्धा अशी हो हो हो। शेतकरी जेव्हा आम्हाला भेटतात तेव्हा जसं मित्रांनो तुम्हाला यापासून प्रेरणा मिळते उत्साह मिळतो तसं मला सुद्धा ह्या लोकांच्याकडनं एनर्जी मिळते कारण ही माझे खंदे सहकारी आहेत आणि मी नेहमी सांगतो जे शेतकरी मिशन ऑर्गॅनिक बरोबर काम करतायत ते आमच्या कुटुंबाचा सदस्य आहेत मिशन ऑर्गॅनिक कुठली कंपनी नाही आपली सेवाभावी संस्था आहे आध्यात्मिक संस्था आहे मी नेहमी म्हणतो की मिशन ऑर्गॅनिकचं काम म्हणजे एक दिंडी आहे आपण माऊलींची दिंडी जशी असते तशी आमच्या कामाची ही दिंडी आहे आणि ह्या दिंडीतले हे माझे सहकार्य आहेत माझ्या बरोबर काम करणारे आज भगवंतानं माऊलीनं त्यांचा हा प्लॉट जो हिरवागार केला आहे भगवंताचा आशीर्वाद यांच्याशी आहे आणि मला माझ्या दत्तगुरूंना मी ज्यांचं आदर करतो ज्यांची ज्यांचा आदेश ज्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि ज्यांच्या मूळ मिशन ऑर्गॅनिक आहे त्या दत्तगुरूंना माझं आवाहन माझी विनंती आणि माझा हात जोडून नम्र विनंती आहे की आज बापू आहेत चिरंजीव आहेत त्यांचं कुटुंबाला भगवंताची कृपा सदैव राहू देत त्यांचा आशीर्वाद त्यांच्यावर राहू देत त्यांचं आरोग्य चांगलं राहू देत आणि त्यांच्या हाताला भगवंत यश देऊ देत अशाच पद्धतीनं बापू आणि त्यांचं कुटुंबीय समाजातील सर्व लोकांना विषमुक्त अन्न देण्याचं पुण्यकर्म करू देत ही भगवंताची चरणी माझी प्रार्थना आणि थांबूया नमस्कार नमस्कार